पुणे महापालिका निवडणुकीची रणधुमाळी अजून सुरू व्हायची आहे, पण मैदानात शिस्तबद्ध रणनीतीने उतरलेली एक टीम मात्र आधीच आपला खेळ रचू लागली आहे. प्रशासनाच्या नावावर सुरू असलेल्या प्रभाग रचनेमागे कोण आहे आणि कोणाला कोणत्या खिंडीत अडवायचंय हे ठरवलंय. या सगळ्या मागचं राजकारण जाणून घेऊया. सध्या पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना सुरू आहे. नाव प्रशासनाचं, पण सूत्र कोणाच्या हातात आहेत यावरून महाविकास आघाडी आणि भाजपमध्ये चांगलंच राजकीय वातावरण तापलंय. महाविकास आघाडीकडून आरोप केला जातोय की प्रभाग रचना प्रशासन करत असलं तर निर्णय भाजप घेत आहेत आणि त्यांच्या सोयीने प्रभाग तोडफोड करून पुन्हा आखले जात आहेत. राजकीय गणित आणि बलाबल. पुण्यात भाजप अजूनही सर्वाधिक ताकदवान पक्ष आहे, परंतु त्यांच्या पाठोपाठ दुसऱ्या क्रमांकावर नाव घेतलं जातं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी Congress चं. Shiv Sena आता विभागलेली आहे. Congress ला अंतर्गत गटबाजीचा सामना करावा लागतो आणि मनसे तर फार मागे पडली आहे. त्यामुळे भाजपच्या दृष्टीनं खरी टक्कर अजितदादांच्याच राष्ट्रवादीकडून असल्याचं बोललं जात आहे. रणनीतीचे सूत्र आणि प्रभाव. भाजप यावेळी युतीपेक्षा स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे आणि म्हणूनच राष्ट्रवादीला कमकुवत करण्यासाठीच प्रभाग रचनेचे खेळ सुरू झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जाते. विशेष लक्ष उपनगरांमध्ये, जिथे राष्ट्रवादीची ताकद आहे, जसं वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला, तिथे मोठे प्रभाग करून राष्ट्रवादीचं गणितच कोलमडण्याचा भाजपचा डाव असल्याचं देखील बोललं जात आहे. महायुतीमध्ये आधी एक एकत्रित रणनीतीबाबत चर्चा झाली होती, परंतु भाजपकडून तेच आदेश नसल्याचं सांगत Shiv Sena आणि राष्ट्रवादीला चर्चेतून दूर ठेवलं गेलं. मात्र या सगळ्यानंतर पुणे महापालिकेची निवडणूक ही केवळ मतांची लढाई नाहीये, ती प्रभागांची, राजकीय रणनीतीची आणि वर्चस्वाची लढाई आहे. अजित पवारांच्या बालेकिल्ल्यांवर भाजपनं मोर्चा वळवलाय का, असाही प्रश्न या परिस्थितीतून विचारला जातोय. प्रभाग रचना ही विकासासाठी की विरोधकांना अडचणीत आणण्यासाठी असे आरोप केले जात आहेत. उत्तरं लवकरच मिळतील, पण सध्या तरी राजकारणाच्या पत्त्यांच्या या खेळात कोणता हात वरचढ ठरतोय हे पाहणं रंजक ठरणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचं मतही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय इन्साइटसाठी सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.